आज जुनावदार पेठ पेठेच्या वतीनं पंचगा नदी होणाऱ्या बॉटनिकल गार्डन संदर्भात कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त मंजुलक्ष्मी मॅडम यांना निवेदन देण्यात आलं आणि या ठिकाणी मागणी करण्यात आली की या ठिकाणी जुनदार पेठ आणि पेठेला खेळाडूंसाठी मैदान व्हावं मुळामध्ये या ठिकाणी एकाला दोन बागा आहेत पिकनिक पॉईंट आहे पेरूची बाग आहे खर्डेकरांच्या जागेमध्ये या दोन्ही बागा असताना तिसरं आरक्षण या ठिकाणी बॉटनिकल गार्डनचं बागेचं टाकण्यात टाकण्यात आलं आहे तर मुळात आम्हाला मैदानाची मागणी आहे आणि आत्ता हे बॉटनिकल गार्डन चार कोटी ऐंशी लाखाचं त्या ते ठिकाणी होत आहे आत्ताच्या सद्य परिस्थितीला दुसऱ्यांदा पुराचं पाणी त्या गार्डनमध्ये गेलेलं आहे मग ह्याला जबाबदार कोण या ठिकाणी एक कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करण्यात आलेला आहे हा पैसा सगळा जनतेच्या किशातला पैसा आहे आणि या ठिकाणी ह्या पैशाचा अफवभू कुठेतरी झालेला आहे हेच बॉटनिकल गार्डनचा पैसा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी बाग करू शकता पण या ठिकाणी जे मैदान आम्हाला हवं आहे ते तुम्ही आम्हाला द्या ही मागणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे आणि जर पुन्हा या ठिकाणी बॉटनिकल गार्डनचं काम सुरू झालं तर आम्ही या ठिकाणी सर्व बुधवारपेढीतून नागरिक हे काम बंद पडो असा इशारा आयुक्तांना आम्ही दिलेला आहे